जय शिवराय बांधवांनो. आजचं लाईव्ह यायचं कारण असं आहे की आता बरंचसं ते हाके काय बोलतोय, हे काय बोलतोय, त्याच्यामध्ये सर्व विषय चालू आहे. तर त्या हाकेला किंवा त्या बाकीच्या लोकांना उत्तर द्यायला आहे ना, आपले म्हणजे जी सोशल मीडियाची जी आहे टीम, त्याच्यामध्ये डीजी रॉक भाऊ आलं, अमोल भाऊ तौर आलं, इकडं नाशिकला चेतन भाऊ आहेत, तिकडं काशी सर आहेत, उदय भाऊ आहेत, इकडं पुण्यामध्ये आदिराज आहेत भोसले. तर ही ही उत्तरं त्यांना आपली पोरं काय द्यायचं ते दिल. पण आणि त्याच्यानंतर ना अजून एक विषय होता की पाटलांवरती बरीच जण म्हणजे अभ्यासक टीका करत होते की आरक्षणाचं हे असं झालंय, तसं झालंय. तर जे कोणी पाटलांना जर भेटला असेल ना आणि वैयक्तिक पाटलांचा जर कोणी अभ्यास तिथं जाऊन केला असेल ना, तर मी तर इतक्या वेळा भेटलोय पाटलांना, जर त्या व्यक्तीचा जर अभ्यास बघितला त्याच्यामध्ये आणि जर बघितलं तर त्यांच्यासमोर भारतातला कुणी येऊ दे किंवा ते डोनाल्ड ट्रम्प येऊ दे, पाटील जरांगे पाटील त्यांना पुरून उरणारी व्यक्ती आहे आरक्षणाच्या विषयी. आपण त्या आरक्षणाच्या बद्दल काळजीच करायची नाही. आपण पाटलांवर विश्वास टाकला किंवा ते करता येते ना, तर ते 100% आपण त्याच्याबरोबर म्हणजे काळजी ही करायचीच नाही, कुणी काही टीका करू दे. हे दोन प्रश्न झाले. आता महत्वाचा प्रश्न काय की हे जे शेवटचा सारांश मी सगळं आपल्या पहिल्या बांधवांना सांगतोय, आपल्या बांधवांनी म्हणजे मराठा बांधव असतील आणि इतर जातीचे, त्यांनी पण हे लक्षपूर्वक ऐका की शेकडो वर्षानंतर जरांगे पाटलांच्या रूपाने आपला मराठा समाज आपण एकत्र आणण्याचं पाटलांनी काम केलेलं आहे. हे टिकवायचं काम भावांनो तुमचं आणि आपलं आहे. ते कसं टिकवायचंय की आपण म्हणजे आता मी जे मागचं सांगितलं की जे टीका आहे ते हे ह्याच्यातून आपण बाहेर आहे. आता आता आपल्याला आरक्षण तर 100% 99% सगळं मिळालं, एक गॅजेट बाकी व्हायचं राहिलेलं आहे, त्याचा काही विषय नाही. हे आपण टिकवायचं कसं आहे की तर आपण व्यावसायिक क्षेत्रामध्ये, त्याच्यानंतर शिक्षणाच्या ह्याच्यामध्ये, आरोग्याच्या ह्याच्यामध्ये, जे काही आपल्या पोरांचं हे असं त्याच्यामध्ये आपण एकमेकांना मदत करायची आहे. ती मदत म्हणजे काय, समजा व्यवसायामध्ये जर कुणाचं फर्निचरचं दुकान आहे किंवा एखादं फर्निचरचं बनवतोय, कोण पेंटिंगचं काम करतोय, तर आपल्या बांधवांनी ती एकमेकांना काम मिळवून द्यायचं, एकमेकांशी ते संवाद साधायचे, हे आपलं काम आहे. आता नोकरीच्या संदर्भात समजा नोकरी जर आता पुणे जिल्ह्यामध्ये म्हणजे महाराष्ट्रामध्ये पुणे जिल्ह्यामध्ये बऱ्यापैकी MIDC आहेत आणि ह्या पुणे जिल्ह्या आपल्या इतर भागातला जिल्ह्यातला कुठलाही बांधव इथे येऊ दे, त्याला नोकरी लावण्याचं काम हे समजा जिथं MIDC आहे तिथल्या बांधवांनी करायला पाहिजे. ते कसं, आता समजा एखादा दुसऱ्या जिल्ह्यातल्यानी फोन केला मला, अरे माझा हा हे क्वालिफिकेशन आहे, मला नोकरीला तिथं लागता येईल का? आता आपण काय एवढे मोठे नाही की एखाद्या कंपनीत फोन करून सांगू हे ह्याला नोकरी लागे. तसं नाही बांधवांना, आपले मराठा सेवक मराठा बांधव जेव्हा एकत्र येतील 5-50 आणि जर आपण एखाद्या कंपनीत गेलो की बाबा रिक्वेस्ट केली की सर हे आमच्या मराठा बांधवाचं एवढं क्वालिफिकेशन आहे, तुमच्या त्या नोकरीच्या ह्याच्यात तो बसतोय, तर तुम्ही ह्याला संधी द्यावी.
बाहेरच्या राज्यातल्या पोराला देण्यापेक्षा हे आपल्या बांधवाला संधी द्यावी, तर 100% तो मॅनेजर ऐकू शकतो याची मला खात्री आहे. आपल्याला कुठल्या नेत्याकडे जाऊन त्याची हाजी हाजी करण्यापेक्षा आपण आपल्या पद्धतीने नोकरी लावू शकतो. आणि आता हे आपण मराठा सेवक जे एकत्र आहे हे काम करू शकतात. आता आपण एखाद्या बांधवाला नोकरी लावण्यासाठी प्रत्येक वेळी पाटलांकडे जाऊ शकतो का? नाही, पाटील हे याच्यासाठी फोन करा, तसं करा, नाही. तर आपणच ते सगळ्यांनी एकत्र येऊन ते काम करायचंय. म्हणून हे जे बाकीचे टीका चालल्यात, हे चालल्यात, ह्याचा आपल्या शिकायच हेच नाहीये. हे सगळे एक एक ठेवण्यासाठी आमच्या मावळ तालुक्यामध्ये आमच्या सर्व मराठा सेवकांनी सक्रिय आम्ही एक सोमाटणे फाट्यावरती सगळ्या ज्या ज्या लोकांनी शिदुरी दिली, आपल्याला मदत केली, अशा सर्वांचा एक सत्कार ठेवला. कार्ला फाट्याला त्याच्यानंतर 3-4 दिवसांनी लगेचच आम्ही मराठा क्रांती चौकाचं म्हणजे ते चौकाला नाव दिलं. त्याच्यानंतर तिथं आम्ही सगळं कीर्तन ठेवलं, जेवण ठेवलं. हे असे सगळे प्रकार म्हणजे एकमेकामध्ये खंड पडायला नको म्हणून ठेवलं. आता आजच आम्ही तहसील ऑफिसला सर्व मावळच्या मराठा सक्रिय सेवकांनी जे काही नोंदी आहेत कुणबीच्या त्याचं निवेदन दिले, ते अजून एक पोलीस स्टेशनला निवेदन दिले. म्हणजे असे प्रकार सगळे चालू आहे. म्हणून माझं सगळ्यांना असं सांगणं आहे, आणि फक्त मराठा बांधवच नाही बरं का, त्याच्यामध्ये मी आवर्जून आता हे आरक्षणाचं 99% काम पूर्ण झालेलं आहे, पण ह्या 2 वर्षामध्ये ज्या ज्या पोरांनी आपल्याला साथ दिली इतर जातीच्या बरं का, आणि आमच्या समोरची उदाहरण आहेत, माझ्याच बाबतीचं उदाहरण घेऊ. सोमाटण्यामध्ये काम करत असताना मी त्या पोरांना अजून जात नाही विचारलेली. ओमकार पांचळ म्हणून मुलगा आहे, दुसऱ्या जातीचा आहे. ज्यावेळेस मी मुंबईला चालत चाललो, ज्यावेळेस लाठीचार्ज झालता आंतरवालीला, मी सोमाटणे मावळमधून मुंबईला चालत मुख्यमंत्र्यांकडे लेटर द्यायला गेलो होतो की लाठीचार्जच्या निषेधार्थ. तर त्या ठिकाणी ते ओमकार पांचाळ असून, ओमकार कुंभारे, एक सुरजा भालेरावे, ही वेगळ्या काची मुलं ही माझ्या बरोबर होती. तिथं एक सचिन गायकवाड म्हणून बनू ग्रामपंचायत सदस्य, भीम बांधवे, वरती सोमाटणे पाट्यावरती हसन शेख आहे, दुर्गेश जेवरे आहे, दुसऱ्या दुसऱ्या काचची ही मुलं. आणि आपल्या तर तिथल्या माझ्या जे गाववाले आहेत सगळे मुरे मंडळी, जे बाकीचे सगळे गाववाले, सगळ्यांनी ती साथ दिलीच, ती मराठा समाज त्यांच्याविषयी तर आपण धन्यवाद देतोच, परंतु ह्या पोरांना मी आवर्जून धन्यवाद देतो. आणि ह्या अशा मुलांच्या म्हणजे आपल्या पोरांच्या पाठीमागे तर आहे, पण ही जी पोरं आहेत ना ह्यांच्या पाठीमागं आपलं म्हणजे मराठा सेवक म्हणून 100% नाही तर 1001% उभा नाही राहिलो तर बोला त्या पोरांपाठीमागं, कुठल्याही त्यांच्यावर संकट येऊ दे, पण ज्यांनी आपल्याला साथ दिली ना ते कुठल्याही जाती धर्माचा असू दे, आपण त्याला साथ 100% देणार आणि द्यायची सर्वांनी. हा असं विषय आहे. म्हणून माझं असं सगळ्यांना सांगणं आहे की हे बाकीच्या ह्याच्यातून हे करण्यापेक्षा आपण आपली एकी ठेवण्यासाठी आपण त्याच्यामध्ये सर्वांनी एकत्र येऊन ते काम करायला पाहिजे, व्यवसायामध्ये मदत करायला पाहिजे. त्याच्यानंतर ना आपण सगळ्यांना नोकरीच्या लागण्याविषयी, आरोग्याविषयी, त्याच्यानंतर शिक्षणाच्या ह्याच्यात एकमेकांना मदत करायला पाहिजे. पुणे जिल्ह्यामध्ये शिक्षण आणि आरोग्यामध्ये भरपूर त्या टीमनी म्हणजे सर्वांची एक मिळून टीम आहे, भरपूर काम केलेलं आहे. लय लोकांचं आपण आरोग्याच्या ह्याच्यात बिल दवाखान्यात जास्त झाली असेल तर ती कमी केल्यात. शिक्षणाच्या ह्याच्यात बऱ्याच जणांना नोकरीला लावलेलं आहे. आता सगळ्यांची नावं घेणं तिथं शक्य नाही, कारण सगळं टीमवर्क येते. अशा प्रकारे आपण सगळी कामं केलेली आहेत. म्हणून आपल्याला या बाकीच्या भानगडींमध्ये पडण्यापेक्षा जी आपली जरांगे पाटलांनी एकी करून ठेवलेली आहे ती पुढे टिकवण्याचं काम तुमचं आणि आमचं आहे. म्हणून सर्व आपल्या बांधवांनी एकी करून आपली एकमेकांना मदत करायची आहे, हे सर्वांनी लक्षात ठेवा. अजून बरंच काय बोलण्याकरता, पण आता ते नंतर ना आपण ते विषय घेऊ. एवढंच सांगतो मी फक्त, आपल्याला एकमेकात हे एकी करून पुढे चालायचंय, एकमेकांना मदत करायची आहे, हे लक्षात ठेवा. जय शिवराय.